मित्रांनो नमस्कार. चंद्रपूर म्हटलं की आपल्याला आठवते ती म्हणजे महाकाली. चंद्रपूर म्हटलं की आपल्याला आठवते इंडस्ट्री. चंद्रपूर म्हटलं की मित्रांनो आपल्याला आठवते ती म्हणजे विद्युत, सिमेंट, ताडोबा व्याघ्र प्रकल्प आणि वरोऱ्यामधील मित्रांनो एकंदरीत आठवतं. परंतु यावर्षी 2024ला होणाऱ्या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही चंद्रपूरची कशी असणार आहे? कारण या चंद्रपूर मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे मित्रांनो वातावरण तापत असतं, सर्वात जास्त महाराष्ट्रातील हे गरम तापमान जसं जास्त असतं तसं येणाऱ्या या लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये देखील राजकीय वातावरण, त्याला आपण महायुती आणि महाविकास आघाडी, तर या दोन्हीमध्ये मित्रांनो संघर्ष आणि चांगली फाईट या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो चंद्रपूर आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रातील एकमेव काँग्रेसचा खासदार ज्या ठिकाणाहून निवडून आला मित्रांनो, ते बाळूभाऊ धानोरकर हे चंद्रपूरमधून काँग्रेसमधले महाराष्ट्रातील एकमेव खासदार जे निवडून आले, परंतु त्यांचं तब्येत ठीक नसल्यामुळं मध्यंतरी निधन झालं. आणि बाळूभाऊ धानोरकर आपल्याला असं लक्षात येतं की ज्यांचे स्वतःच्या पक्षात तर मित्र होतेच, परंतु मित्रांनो इतरही विरोधी पक्षनेते असेल त्यांच्यासोबतही त्यांचे मित्रत्वाचे आणि जवळीक संबंध, ज्याला आपण सर्वसामान्यांचा एक माणूस म्हणून नेता म्हणून गणतो, तसंच ते इतर पक्षाशी असणारे त्यांचे घनिष्ठ संबंध हे आपल्याला जुन्या काळातील विलासराव, स्वर्गीय विलासरावजी देशमुख आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे व प्रमोदजी महाजन या तिघांच्याही दोस्तीचे किस्से आठवतात. कारण की आजचं आपण महाराष्ट्रातील राजकारण पाहतो मित्रांनो की ते पाहिजे तेवढं नैतिकता राहिली नाही, नेते एकमेकाविषयी कसे बोलतात. परंतु महाराष्ट्राला खरोखरच गरज आहे बाळूभाऊ धानोरकर सारख्या नैतिकता व सर्वसामान्यांना घेऊन चालणारे, सर्व पक्षात मित्र असणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे मित्रांनो. कारण यामध्ये आपल्याला माहीत आहे की आपल्या नागपूरचे नितीनजी गडकरी असेल मित्रांनो की ज्यांचे स्वतःच्या पक्षात तर मित्र आहेतच, परंतु इतरही पक्षात त्यांचे मित्रत्व म्हणजे कोणाचंही काम असेल होत असेल तर त्यांना यस म्हणणारं अशा नेतृत्वाची गरज आज महाराष्ट्राला आहे. परंतु मित्रांनो चंद्रपूर ज्या वेळेला आपण चंद्रपूर लोकसभेचा विचार करतो तर त्यावेळेला यामध्ये चंद्रपूर, आर्णी, घाटंजी आणि केळापूर हा विभागही मित्रांनो महत्त्वाचा आहे आणि या ठिकाणी इच्छुकांची असणारी जे संख्या आहे तर ती बरीच असलेली आपल्याला दिसतं. कारण की काँग्रेस पक्षातर्फे म्हणजे महाविकास आघाडीतर्फे त्यांच्याच पत्नी जे प्रतिभाताई धानोरकर आहे ह्या देखील इच्छुक आहेत. आणि खरं तर निधन झाल्यानंतर आपण बहुतांश ठिकाणी असे पाहतो की त्यांच्या घरच्याच मंडळीला हे तिकीट जाते. त्यानंतर या ठिकाणाहून आपल्याला माहीत आहे की माजी खासदार केंद्रीय मंत्री राहिलेले हंसराजजी अहिर हे देखील मित्रांनो इच्छुक आहे. त्यानंतर पक्षाने जर मला तिकीट दिली आणि पक्षाने लढवायला सांगितलं तर ते मी निश्चितपणे लढेल असे सांगणारे आपले सुधीरभाऊ मुनगंटीवार महाराष्ट्र राज्याचे मंत्री हे देखील जर पक्षाने त्यांना आदेश दिला तर ते देखील तिकीट BJPतर्फे महायुतीतर्फे मित्रांनो या ठिकाणी लढू शकतात. आणि त्यानंतर दुसरं येतं मित्रांनो शिवानीताई वडेट्टीवार, ह्या देखील आपण पाहतो की मागील काही दिवसापासून आर्णी विभाग असेल, घाटंजी तालुका असेल तर या तालुक्यामध्ये त्यांचे दौरे आपल्याला माहीत आहे की झालेले आहेत, त्या देखील इच्छुक आहे. परंतु स्थानिक जे पदाधिकारी आहेत आपल्याला असंही लक्षात येतं की गडचिरोली आणि चंद्रपूर, कारण की चंद्रपूर मतदारसंघ हा आर्णी विभागापासून हे त्याचं बॉर्डर आहे आणि इकडून आपल्याला माहीत आहे की दिग्रस हा यवतमाळ वाशिममध्ये जातो. कारण मित्रांनो यवतमाळ हा असा जिल्हा आहे की जो तीन मतदारसंघामध्ये विभागला आहे. आर्णी घाटंजीचा भाग ज्याचा चंद्रपूरमध्ये आहे आणि इकडून दारव्हा दिग्रस नेर हा वाशिम यवतमाळमध्ये जातो आणि मग तिकडून महागाव आणि उमरखेड हा याचा हिंगोली मतदारसंघामध्ये हा विभाग मित्रांनो यवतमाळ जिल्ह्याचा जातो. म्हणून यवतमाळ जिल्ह्याचा मतदारसंघाने हा विचार जर केला तर एकाच जिल्ह्यामध्ये मित्रांनो 3-3 खासदार आहेत आणि या सगळ्या याच्यामध्ये मग शिवानीताई वडेट्टीवार ह्या तिकीट त्या दावेदार आहेत, त्या तिकीट पक्षाकडे त्यांनी मागणी देखील केलेली आहे, तर त्यांना देखील तिकीट मिळू शकतं. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये एकंदरीत महायुती आणि महाविकास आघाडी ही मित्रांनो टफ फाईट होणार आहे. कारण यामध्ये आपण आर्णीपासून आता मित्रांनो सुरुवात करूया, कारण आर्णी विभागामध्ये आपल्याला शिवाजीराव मोघे म्हणजे काँग्रेसचे माजी मंत्री राहिलेले आणि काँग्रेस पदावर असताना मागच्या वेळेलाही त्यांनी खासदारकीची तिकीट म्हणजे निवडणूक यवतमाळ वाशिममधून लढवलेली आहे आणि एक काँग्रेसचे जाणते नेते ते या ठिकाणचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की स्वर्गीय उत्तमदादा पाटील हेही यांचंही गाव मित्रांनो आर्णी तालुक्यामधील लोणी आहे, तेही जवळ आहे आणि या सगळ्या मंडळीचा इम्पॅक्ट निश्चितपणे या मतदारसंघामध्ये आहे. आणि सध्या BJPचे जे आमदार आहेत तर ते मित्रांनो आर्णी आणि केळापूर मतदारसंघामधले BJPचे आहेत आणि इतरही मतदारसंघामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की BJPचे आमदार त्या ठिकाणी असलेला आपल्याला दिसतात, जास्त BJPचे आमदार आहेत. परंतु या ठिकाणी आर्णी विभागामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की जे जातीय समजा हे आहे समीकरण आहे तर या चंद्रपूर मतदारसंघामध्ये आदिवासी समुदाय आणि खास करून आर्णी याच्यामध्ये, त्यानंतर OBC आणि बंजारा मतदान मित्रांनो या ठिकाणी बऱ्याचशा गावामध्ये आहे. सर्कलनुसार या ठिकाणी या गोष्टीचा इम्पॅक्ट मित्रांनो या मतदारसंघामध्ये. आर्णीचे आमदार संदीप धुर्वे आहेत, त्यानंतर प्रतिभाताई काँग्रेसचे आमदार भद्रावती विभागातले आहेत, वणी वरोऱ्यालाही मित्रांनो BJPचे आमदार आहेत. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपण एकंदरीत कोण निवडून येणार तर तो येणारा काळच ठरवणार आहे. परंतु मग या येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये टफ फाईट होणार आहे. कारण मित्रांनो, चंद्रपूर आणि यवतमाळ हा विदर्भामधीलच भाग आहे आणि यामधले जे प्रामुख्याने प्रश्न आहे मित्रांनो ते म्हणजे रोजगाराचे प्रश्न आहे. कारण या ठिकाणी रोजगार पाहतो आपण की इंडस्ट्री चंद्रपूर भागामध्ये आहे, परंतु यवतमाळचा जो हा आर्णी साईड, केळापूर आणि घाटंजी भाग आहे, या भागामध्ये ज्या कोलाम आदिवासी समुदाय जास्त प्रमाणात राहतो त्या ठिकाणी शेतीच्या असणाऱ्या समस्या त्याही समस्या आहे. आणि याच विभागामध्ये मित्रांनो दाभडी हे गाव आहे ज्या ठिकाणी चाय पे चर्चा झाली होती आणि त्या चाय पे चर्चानंतर एकंदरीत त्या ठिकाणी म्हणजे कापसाशी रिलेटेड उद्योग उभे राहायला पाहिजे होते, परंतु ते अद्यापपर्यंत राहू शकले नाही. त्या चाय पे चर्चेमध्ये हा विषय मित्रांनो मुख्य होता. आणि या ठिकाणी रोजगार असेल, त्यानंतर शेतकरी आत्महत्या आहे मित्रांनो. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण पाहतो की कापूस पिकवणारा हा जिल्हा, पांढरं सोनं पिकवणारा हा जिल्हा, आज शेतकरी आत्महत्या ह्याही जिल्ह्यामध्ये जास्त होतात, त्या कमी झाल्या पाहिजे. सिंचनाचे प्रश्न या विभागातील सुटले पाहिजे, कारण जमिनीची पातळी आता खोल झाली आहे, म्हणून सिंचनासारखे प्रकल्प या विभागामध्ये आले आणि कापसावर आधारित जे उद्योग जर या विभागामध्ये आले तर निश्चितपणे या विभागाचा चांगला आणि समतोल विकास झाल्यापासून राहणार नाही. आणि येणारी जे मित्रांनो फाईट आहे चंद्रपूरमधील, तर ती महायुती आणि महाविकास आघाडी या दोन याच्यामध्ये निश्चितपणे होणार आहे. बघूया मित्रांनो, आपण व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका.